नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही नवीन ट्रॅक्टर घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायद्याचा ठरणार आहे. या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, नोंदणी कशी करावी याविषयीचा एक व्हिडिओ यापूर्वीच मी या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. तो व्हिडिओ नक्की पहा, कारण त्याशिवाय इथून पुढची प्रोसेस तुम्हाला करता येणार नाही. तर ट्रॅक्टरविषयीचा फॉर्म भरत असताना मित्रांनो तुम्हाला बँक पासबुक, सात बारा उतारा आणि पॅन कार्ड या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. याशिवाय तुम्हाला फॉर्म मित्रांनो भरता येणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. क्रोम ब्राउझरमध्ये Mahadbt Maharashtra dot G O dot in असं टाकून सर्च करायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर शेतकरी योजना नावाचा जो टॅब दिसतोय या टॅबला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर वापरकर्ता I D जो नोंदणी केल्यानंतर तुम्हाला प्राप्त झाला होता किंवा तो तुम्ही जो तयार केला होता तो इथं वापरकर्ता I D याला क्लिक करून या ठिकाणी तो वापरकर्ता I D टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर हा जो कॅप्चा आहे तो कॅप्चा भरून लॉग इन करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. जर मित्रांनो तुमचा वापरकर्ता I D तुम्हाला माहीत नसेल किंवा तो जर विसरला असेल तर दुसरी एक पद्धत आहे की त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही नोंदणी केली असेल तर लॉग इन करू शकता. आधार क्रमांक हा जो दुसरा टॅब दिसतो त्याला क्लिक करायचा आहे. आधार क्रमांक प्रविष्ट करा, या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, ओ टी पी पाठवा असं म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये जो ओ टी पी गेला तो या ठिकाणी टाकून ओ टी पी तपासा असं इथं म्हणायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही लॉग इन इथं झालेलं आहे. या ठिकाणी आपले प्रोफाईल अपूर्ण आहे असा एक मेसेज आला आहे, इथे क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि यातील प्रत्येक गोष्ट तुम्हाला इथं भरायची आहे. हे जे नाव आहे किंवा मोबाईल नंबर, जन्मतारीख आणि वय या तिन्ही गोष्टी ज्या आहेत तुमच्या आधारवरनं घेतल्या गेलेल्या आहेत. इथं काही तुम्हाला भरायचं नाही मित्रांनो, पण खाली याच्या खाली जे पहिलं नाव आहे किंवा वडिलांचं जे नाव आहे किंवा पतीचे नाव आणि आडनाव जसं आधारवरती आहे शेतकरी बांधवांनो तसंच तुम्हाला या ठिकाणी ते भरून घ्यावं लागणार आहे. थोडंसं पेजवरती स्क्रोल केल्यानंतर पॅन कार्ड नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. आपण आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाचे वारस आहात का, असाल तर होय करा, अन्यथा नाही करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपण भारतीय संरक्षण दलाचे माजी सैनिक अथवा सध्या या सेवेत कार्यरत आहात का, असाल तर होय आणि नसेल तर नाही करायचं. या ठिकाणी मित्रांनो जात वर्गवारी तुम्हाला निवड करायची आहे. तीन कास्ट इथं आहेत मित्रांनो, एस सी, एस टी आणि इतर नावाचे. जर तुम्ही एस सी आणि एस टी जर पर्याय निवडला असेल तर पुढे जाऊन दोन टॅब इथं ओपन होतील. त्यातलं पहिलं आहे आपल्याकडे जात प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे आणि दुसरं आहे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न जे की तहसीलदाराचं असलं पाहिजे. ते हे जे प्रमाणपत्र आहे या दोन गोष्टी एस सी आणि एस टीमधून जर का तुम्ही अर्ज करणार असाल तर या इथं महत्त्वाच्या आहेत आणि इतरमधून जर का तुम्ही अर्ज करणार असाल तर पुढचे जे दोन ऑप्शन आहेत ते दिसणार नाहीत. त्यानंतर मित्रांनो इथं कोणत्याही प्रकारचे अपंगत्व आहे का असं इथं विचारलं आहे. जर मित्रांनो असेल तर तुम्ही होय म्हणायचं आहे आणि जर नसेल तर नाही म्हणायचं आहे. होय म्हटला तर इथं अपंगत्वाचा प्रकार कायम आणि प्रगतिशील जो तुमच्या त्या सर्टिफिकेटवरती आहे तो इथं, आणि त्यानंतर विकलांग व्यक्ती जे आहे ते त्यात तुमच्या सर्टिफिकेटवरचं जे आहे ते इथं पाहून टाकून घ्यायचं आहे. जर नाही म्हटलं तर मित्रांनो पुढचे जे ऑप्शन आहेत ते इथं निघून जातील. त्यानंतर इथं तुमच्या बँक अकाउंटची माहिती जी आहे ती बँक अकाउंटची माहिती भरायची आहे. Bank account number, I F S C code आणि हे अचूक भरायचं आहे. बँक अकाउंट नंबर आणि I I F S C code भरल्यानंतर शाखेचे नाव हे ऑटोमॅटिकली पुढं येऊन जाईल. त्यानंतर चेकबॉक्सला टिक करायचं आहे आणि जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट करून घ्यायचं आहे. वैयक्तिक माहिती यशस्वीरित्या जतन केली अशा पद्धतीचा एक मेसेज इथं डिस्प्ले होईल, त्याला ओके करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पत्ता तुमचा जो आहे तो टाकायचा आहे, जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, तुम्ही ज्या गावामध्ये राहता ते गाव निवडायचं आहे आणि तुमचा जो पोस्टल पिनकोड क्रमांक आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे. जर पत्रव्यवहाराचा पत्ता कायमस्वरूपी आणि दोन्ही जर एकच असतील, कायमस्वरूपी आणि पत्रव्यवहाराचा पत्ता, तर या ठिकाणी होय असं करून घ्यायचं आहे. वरती जो पत्ता तुम्ही टाकलेला होता तोच पत्ता इथं नंतर खाली तुम्हाला आले दिसेल. त्यानंतर जतन करावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला तुमच्या शेतीची माहिती भरायची आहे. आपल्याकडे एकापेक्षा अधिक गावामध्ये जमीन आहे का नाही. त्यानंतर इथं जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे. जिल्हा आणि तालुका निवडल्यानंतर या ठिकाणी तुमच्या गावाचं नाव, ज्या गावामध्ये तुमची जमीन आहे ते इथं निवडून घ्यायचं आहे. खाली आठ नंबर जो आहे तो लिहायचा आहे आणि तुमच्या उतार्यावरती किती क्षेत्र आहे ते टोटल इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं गट क्रमांक किंवा सर्वेक्षण क्रमांक तुम्हाला भरून घ्यायचा आहे. तुम ती जी जमीन आहे वैयक्तिक असेल तर वैयक्तिक टाका, जर संयुक्त मालकीची असेल तर संयुक्त मालकीची, किंवा जर सामायिक असेल तर सामायिक जे आहे क्षेत्र जे आहे ते तुम्हाला इथं क्षेत्र भरून घ्यावं लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढं सिंचनाखालील क्षेत्र जे आहे या ठिकाणी किती बागायत आहे ते तुम्हाला टाकून घ्यायचं आहे.
शेत जमिनीचा तपशील जतन करा यावरती क्लिक करायचं आहे.
यशस्वीरित्या जतन केली असा एक मेसेज तुम्हाला इथं मिळेल. त्यानंतर मित्रांनो इथं पिकाचा तपशील भरायचा आहे. तालुका तुमचा जो आहे तो तालुका आणि शहर जे आहे गाव आणि सर्वेक्षण गट क्रमांक या गोष्टी इथं ऑटोमॅटिक आल्या असतील. हंगाम तुम्हाला इथं निवडून घ्यायचा आहे जो काय असेल तो. त्यानंतर पीक प्रकार आणि तुमच्या शेतामध्ये असलेले जे पीक आहे ते इथं निवडायचं आहे आणि पिकांचा समावेश करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे जा हा जो ऑप्शन आहे याला क्लिक करायचा आहे. पिकांचा तपशील भरल्यानंतर इथं पिकाची माहिती यशस्वीरित्या जोडली असा एक मेसेज तुम्हाला प्राप्त होईल. त्यानंतर मित्रांनो प्रोफाईल संपूर्ण शंभर टक्के भरले असा एक मेसेज येतोय. अर्ज करा नावाला क्लिक करायचा आहे. कृषी यांत्रिकीकरणच्या समोर जो बाबी निवडा नावाचा ऑप्शन दिसतोय या बाबी निवडाला तुम्हाला क्लिक करायचा आहे.
त्यानंतर इथं मुख्य घटकमध्ये कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा जो ऑप्शन आहे पहिला त्याला निवडून घ्यायचा आहे. तपशील यामध्ये तुम्हाला जो ट्रॅक्टर आहे दोन नंबर ऑप्शन आहे तो ट्रॅक्टर इथं निवडायचा आहे. फोर व्हील किंवा टू व्हील जे काय तुम्हाला ज्या प्रकारचा ट्रॅक्टर पाहिजे तो इथं निवडून घ्यायचा आहे. किती एच पीपर्यंतचा तुम्हाला ट्रॅक्टर हवा आहे ते इथं निवडून घ्यायचं आहे. तीन ऑप्शन आहे त्यापैकी तुम्हाला ज्या एच पीचा पाहिजे तो. त्यानंतर या चेकबॉक्सला क्लिक करायचा आहे आणि जतन करा यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो घटक यशस्वीपणे समाविष्ट करा असा एक मेसेज येतो. पुढे मित्रांनो अर्ज सादर करा असं म्हणायचं आहे. इथं या ठिकाणी ओके करायचं आहे आणि पुढे पहा या ठिकाणी जो प्राधान्यक्रम आहे तो प्राधान्यक्रम तुम्हाला इथं द्यावा लागेल. तुम्ही एकच घटक निवडल्यामुळे एकच प्राधान्यक्रम इथं येईल. इथं चेकबॉक्स करून अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो हे जे पेज आहे हे पेज पेमेंट पेजवरती घेऊन जाईल. तुम्हाला या ठिकाणी तेवीस रुपये साठ पैसे जे पेमेंट आहे ते पेमेंट करावं लागेल. इथं मेक पेमेंटला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पेज अशा पद्धतीने ओपन होईल. या ठिकाणी तुम्ही net banking, credit debit card याद्वारे सुद्धा पेमेंट करू शकता. मी क्रेडिट डेबिट कार्डद्वारे निवडलं आहे. इथं हा जो निळा बॉक्स दिसतो याला क्लिक करायचा आहे आणि प्रोसीड फॉर पेमेंट. त्यानंतर मित्रांनो पुढं असं पेज येईल. या ठिकाणी तुम्ही net banking, credit debit card, Q R code आणि यू पी आय या कोणत्याही माध्यमातून तुम्ही हे जे तेवीस रुपये साठ पैसे पेमेंट आहे ते पेमेंट इथं करू शकता. मित्रांनो मी या ठिकाणी क्यू आर कोड हा ऑप्शन निवडतो आहे आणि मेक पेमेंटवरती क्लिक करतो आहे. त्यानंतर हा क्यू आर कोड इथे डिस्प्ले होईल. तुम्हाला हा स्कॅन करून तेवीस रुपये साठ पैसे जे चलन आहे ते भरायचं आहे. त्यानंतर पेमेंट रिसिप्ट अशा प्रकारची मित्रांनो तुम्हाला इथे डिस्प्ले होईल. पेमेंट स्टेटस खाली इथं सक्सेस झालेले तुम्हाला दिसेल. मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जर तुमचा फॉर्म भरलेला पाहायचा असेल तर तुम्हाला अजून एकदा Mahadbt farmer log in यावरती यावं लागणार आहे. यावरती पहिली जी लिंक आहे याला क्लिक करायचं आहे आणि अजून एकदा इथं वापरकर्ता I D हा जो ऑप्शन आहे याला क्लिक करून तुमचा पासवर्ड टाकून हा जो कॅप्चा आहे कॅप्चा इथं भरून लॉग इन करून घ्यायचा आहे. कॅप्चा भरून लॉग इन केल्यानंतर मित्रांनो पुढं अशा मी अर्ज केलेल्या बाबी डाव्या साईडला जो घटक दिसतोय त्याला क्लिक करायचा आहे आणि अर्जा छाननी अंतर्गत अर्ज हा जो ऑप्शन आहे या ठिकाणी तुम्ही पोच पावती यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची पोच पावती तुम्हाला इथं डिस्प्ले होईल, जे की तुम्ही ट्रॅक्टरसाठी अर्ज केलेला होता. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवीन नवीन प्रकारच्या व्हिडिओसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.